जय मल्हार हायस्कूल मधील विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी एस टी सेवा सुरू. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी एस टी सेवा सुरू करण्यात फाकटे ग्रामस्थांना यश. जय मल्हार हायस्कूल जांबूत विद्यालयात फाकटे गावातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना वाहनांची सोय नसल्यामुळे पायी चालत किंवा सायकलने यावे लागते. फाकटे व जांबूत गावात बिबट्याचा जास्त वावर असल्यामुळे आणि बिबट्याची भीती असल्यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावे लागत असल्याने विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन फाकटे गावचे सरपंच रेश्मा शंकर पिंगळे व देवदत्त निकम यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर डेपोला विनंती अर्ज करून विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी एस टी चालू करण्यात आली आहे. एस टीचे चालक, वाहक व शिरूर आगार प्रमुखांचा सत्कार देवदत्त निकम यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक देवदत्त निकम, शिरूर आगार प्रमुख दळवी, शेतकरी संघटनेचे नेते माऊली ढोमे, सरपंच दत्ता जोरी, माजी सरपंच बाळकृष्ण कळ, जय मल्हार हायस्कूल मुख्याध्यापक सुनील जाधव, ग्रामपंचायत सदस्य राहुल जगताप, ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष गाजरे, युवराज पळसकर, नाथा जोरी, बाळासाहेब पठारे, युनिस तांबोळी, दत्ता मेहर, शरद पळसकर, तंटामुक्त अध्यक्ष महेश टेके, शरद बोंबे, संजय वढेकर, आदित्य गावशेते, शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, जांबूत व फाकटे गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे, जांबूत.
आणि भगिनींनो, आत्ताच आपले सरपंच दत्ताजी जोरी असतील, त्याचप्रमाणे शंकरराव पिंगळे यांनी या बसच्या संदर्भामध्ये माहिती दिली की पूर्वीच्या काळामध्ये देखील येण्या जाण्याकरता पाच दहा वर्षापूर्वी एस टीच्या सुविधा पासेस होत्या, परंतु काही अडीअडचणी आल्या. कोविडच्या काळामध्ये आपल्याला घरूनच शाळा त्या ठिकाणी पूर्ण करावी लागली. काही मुलं पायी येत असतील, काही सायकलवर देखील येत होती आणि पालकांचं देखील म्हणणं आणि मुलांची देखील सायकलच्या बाबत आवड होती. परंतु गेल्या पाच सहा वर्षामध्ये पाहिलं तर आपल्या परिसरामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढत गेलं आणि मोठ्या प्रमाणावरती बिबट्या आपल्या परिसरामध्ये वास्तव्यास आला आणि त्याचे अनेक प्राण्यांवर जसे हल्ले होतात तसे माणसावर देखील हल्ले व्हायला लागले. मग मोटरसायकल असो किंवा सायकल असो.